नमस्कार श्री स्वामी समर्थ पैसा आणि सुख पाहिजे असेल तर गरुड पुराणातील हे सात नियम जाणून घ्या कधीच गरिबी येणार नाही गरुड पुराणामध्ये जन्म झाल्यापासून ते जाणून घ्या या सात प्रकारचे नियम गरिबी कधी येणार नाही गरुड पुराणामध्ये जन्म झाल्यापासून ते मृत्यूपर्यंत त्याच्या सर्व गोष्टी विस्तारित स्वरूपात सांगितल्या गेल्या आहेत गरुड पुराणामध्ये जीवनाशी संबंधित अजून काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्यामुळे त्या तुमच्या विश्वांमध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील आणि तुम्ही धनवान व्हाल आज आपण अशाच काही महत्वाच्या बाबी जाणून घेणार आहोत सनातन धर्मामध्ये अशा ग्रंथाचा उल्लेख केला आहे त्यापैकी के एक तरुड पुराण आहे घरामधील एखाद्या सदस्याच्या मृत्यूदरम्यान तेरा दिवसाच्या आत या ग्रंथाचे वाचन केले जाते सुखी जीवनासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्यावे हे सुद्धा गरुड पुराणामध्ये सांगितले आहे मनुष्याने जर गरुड पुराणामध्ये सांगितलेल्या गोष्टी आत्मसात केल्या तर त्याला कधीही आर्थिक अडचणी निर्माण होणार नाही परंतु हे फार कमी लोकांना माहीत आहे चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत आर्थिक एक गरुड पुराणानुसार उधार घेतलेले पैसे पूर्ण परत करावेत उधार घेतलेले पैसे शक्यतो पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर परत करावेत पैसे परत न कर केल्यास व्याजाची रक्कम वाढते व आपले कर्ज पूर्ण फेडले जात नाही एखाद्या मित्राकडून किंवा नातेवाईकांकडून उधारही घेतलेले पैसे परत न ना केल्यास नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो आणि अचानक गरज पडल्यास कोणी मदतही करणार नाही दोन तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहावा तर ही गोष्ट करणे तुमच्या फायद्याची ठरेल मरुड पुराणातील एका श्लोकानुसार मळलेली वस्त्रं घाण आणि खराब दात असलेली जास्त खाणारी व्यक्ती शिवाय ज्यांची वाणी निष्ठूर आहे व जे लोक सर्व सूर्योदय आणि सूर्यास्ता वेळी झुकतात त्यांच्याकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही तीन गरुड पुराणानुसार आपल्या स्वयंपाक घराची पूजा करावी असे मानले जाते की स्वयंपाक घराची पूजा केल्यानंतर त्या घरात कधीही धनाची कमी जाणवत नाही आणि माता लक्ष्मीची खास कृपा त्या घरावर राहते च्या सूर्यादयापूर्वी उठल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते शिवाय हे आपल्या आरोग्यासाठी देखील चांगले असे लक्षात ठेवा की सूर्योदयापू उठून परमेश्वराचे आभार माना धरती मातेला नमस्कार करा घरामध्ये मोठे व्यक्ती असतील तर त्यांच्या आशीर्वाद घ्या आणि आपल्या नित्य कामाला सुरुवात करा पाच गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती मळकट कपडे परिधान करतो स्वच्छ राहत नाही त्या व्यक्तीकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही जर तुम्ही स्वच्छ राहिला तर कुठलीही व्यक्ती तुमच्याशी संवाद करताना संकोच करणार नाही सहा गरुड पुराणामध्ये दे कुलदेवतेची पूजा करणे शुभ मानले गेले आहे खास कार्यक्रमाच्या वेळी कुलदेवतेची पूजा आवर्जून करावी ज्या घरामध्ये दे कुलदेवतेची पूजा केली जाते त्या घरातील सात पिढ्या सुख भोगतात ज्या व्यक्तीची कठोरवाणी असते त्यांच्याकडे सुद्धा लक्ष्मीवास करत नाही तसेच लहान असो किंवा मोठा मित्र असले किंवा शत्रू कधीही कोण कोणाही सोबत बोलताना मोठ्या आवाजात अभद्र शब्दात बोलू नये जी व्यक्ती सर्वाशी प्रेमाने वागतात त्या व्यक्तीवर माता लक्ष्मीनेही प्रसन्न राहते सात त्याचबरोबर जास्त खाणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा लक्ष्मी राहत नाही जे लोक प्रमाणापेक्षा जास्त खातात त्या लोकावर माता लक्ष्मी कधीही प्रसन्न राहत नाही शिवाय असे लोक आपल्या आरोग्याचेही नुकसान करून घेत असतात जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर त्यापासून मुक्ती कशी मिळावी हे आता आपण जाणून घेऊया सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक चिमोट हळद व एक चिमूट तांदळाची पीठ टाकून ते पाणी वडाच्या मुळाशी अर्पण करावे अर्पण करत असताना आपले कर्ज उतरावे अशी वडाकडे प्रार्थना करावी असे पाच सोमवार केल्यानंतर तिसऱ्या सोमवारी वडाच्या झाडाला छोटासा भाग घेऊन आपल्याजवळ दोन तीन महिने ठेवावा आठ हिंदू पुराणानुसार कर्जमुक्तीचे उपायासाठी वटवृक्षाला मोठं स्थान आहे एक नारळ घेऊन त्यावर चमिनी तेलामध्ये सिंदूर विसरून त्याने स्वस्तिक काढावे नैवेद्य म्हणून गोड पदार्थ घेऊन हे मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमान यांना अर्पण करावे असे चार ते पाच मंगळवारी केल्यानंतर याचा लाभ मिळेल हा उपाय जर पूर्ण पवित्र आणि श्रद्धेने केला तर याचे परिणाम तिसऱ्या मंगळवारपासून दिसून येतील आपली उंची एवढा काळा दोरा घेऊन तो एका नारळाला गुंडाळावा त्या नारळावरती कुंकू फूल आणि एखादा गोड पदार्थ ठेवून तो नारळ देव देवाची प्रार्थना करत वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावा वाहत्या पाण्यामध्ये सोडवण्याचे कारण म्हणजे तो नारळ जेवढे दूर निघून जाईल तेवढे तुमच्यापासून कर्ज देखील दूर निघून जाईल हे होते गरुड पुराणात नियम तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नाही आणि शेअर करा तसेच अशीच माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा स्वामी समर्थ धन्यवाद